साहेब मला आमची तुम्ही मदत करा. ह्यांना कोण मदत देणार? मी कशी जाऊ आता शाळेत?
आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे.
शेतात विखुरलेला कांदाच नव्हे तर आपली विखुरलेली स्वप्न हे कुटुंब गोळा करतंय. मान्सूनपूर्व पावसानं शेतात पसरलेला कांदा गोळा करणाऱ्या या बाप लेकीची दृश्य पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. सध्या राज्यभरात मान्सूनपूर्व पावसानं धुमाकूळ घातलाय. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी इथं महेश बापू दरेकर यांनी 3 एकरमध्ये गेल्या 5 महिन्यांपूर्वी कांदा लागवड केली होती. कांदा शेतात काढून ठेवला होता. कांदा मार्केटमध्ये घेऊन जायचा होता, पण त्याआधीच वादळ आणि पावसामुळं त्यांचा संपूर्ण कांदा वाहून गेला. या कांद्याचा अक्षरशः चिखल झालाय. भर पावसात दरेकर कुटुंबातील चिमुकली प्रगतीही कांदा गोळा करून आईवडिलांना मदत करण्याचा प्रयत्न करतेय. कांदा विकल्यावर पप्पा आपल्याला चप्पल घेतील, शाळेची फी भरतील असं स्वप्न ती पाहत होती, पण आता तिचं स्वप्नच वाहून गेलंय.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरतो आणि तुला नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. आता आमचे कांदे पाऊस आल्यामुळं आता आमचे कांदे वाहून गेले पाण्यात. साहेब मला आमची तुम्ही मदत करा. हे बघा आमचे कांदे असे झाले. आता ह्यांना कोण मदत देणार? मी कशी जाऊ आता शाळेत? साहेब तुम्ही काहीतरी आम्हाला मदत करा.
या कांद्याच्या विक्रीतून येणाऱ्या पैशावर दरेकर कुटुंबाचं पुढच्या अख्ख्या वर्षाचं नियोजन अवलंबून होतं, पण आता कसं जगणार असा प्रश्न त्यांना पडलाय.
आमचा सगळा कांदा शेतात 3 एकर होता, त्याला खर्च सगळा मिळून 80-90 हजारापर्यंत झाला. खत, बी, बियाणं लावणं, मजुरी सगळं, त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही. पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता, शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा? परत आता उद्याच्याला पेरणी आली जवळ, त्याचं बी बी कुठून आणणार, काय करणार? सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते. आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. त्याला आता आम्ही बोलणार तरी काय? आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला नुकसान भरपाई द्या तुम्ही. आमचं परिस्थिती बघण्यासारखी सुद्धा नाही. आज 5 दिवस झालं पाऊस येतोय, त्या पावसामध्ये अक्षरशः 5 दिवस झालं आम्ही सारखे भिजतोय. थंडी ऊन का जवळ आली, शाळा भरण्याची वेळ झाली, मुलीची शाळेची फी भरायची होती, मुलं सारखी रडता येतात, आमच्या शाळेची फी कुठून भरणार? आमची तर अपेक्षा होती की आम्ही कांदे विकून त्यांची फी भरूत, हे करूत, पण आता सगळे कांदेच माती, रानात माती माती झाली आहे, तर त्याचे नेमकं पैसे तरी कसे येणार आहे, त्याला भाव तरी कोण देणार आहे, कोणी घेणार नाही. सगळ्या कांद्यांची आता अक्षरशः डोळ्यासमोर माती झालेली आहे. आमच्या शेतातल्या कांद्यांचा सारा चिखल झाला. 2, 3, 4 वर्षाची, 5 वर्षाची मुलगी सुद्धा आमच्यासोबत चिखलात पावसात आमच्यासोबत कांदे गोळा करते. 80-90 हजार रुपये खर्च झाला. आमचे थोडी अपेक्षा आहे की खर्च निघून आम्हाला थोडेफार का होईना पैसे मिळतील, पण आता आम्हाला पैसे पण नाही आणि नेम खर्च सुद्धा नाही निघणार त्या कांद्यामध्ये. आमची सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या कांद्यांचा काहीतरी ही फायदा हो, अशी काहीतरी थोडी मदत मिळावी, एवढीच ही करते, अपेक्षा करते मी सरकारकडे. आणि त्यांना एवढंच की ही माझी जे बोलते ते शब्द त्यांच्यापर्यंत पोहोच व्हावे, हे एक अजून एक अपेक्षा धरते.
ही कहाणी एकट्या दरेकर कुटुंबाची नाहीये, राज्यातील लाखो शेतकऱ्यांची आहे. यंदा अवकाळी पावसानं लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यात आता मान्सून पूर्व पावसाचाही फटका बसलाय. त्यामुळं या शेतकऱ्यांना सरकारची मदत तातडीनं मिळावी आणि अशा हजारो प्रगतींचं किमान चप्पल आणि शाळेचं स्वप्न तरी पूर्ण व्हावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये. Bureau report, Lokmat.com, Beed.